आमचे मित्र थोरले बंधू चंद्रकांतजी भोईर यांना आमच्यातून निघून जाऊन अकरा वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने त्यांच्या आठवणीच्या दुःखात आम्ही बुडालेलो असताना आज त्यांचा अकरावा वर्ष आम्ही साजरा करत आहे. आणि सोबतच दोन महिन्यानंतर कल्याण महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे या वार्डातून पूर्वीपासूनच आमचे सन्माननीय उपनेते बंड्याजी साळवी साहेब तसेच एक शहर प्रमुख यांनी सगळ्यांनी ठरवलं होतं की आपल्याला इथून उमेदवारी देताना आपला कट्टर शिवसैनिक असाच माणूस शोधायचा आहे. आणि त्या निमित्ताने आम्हाला आज रुपेश चंद्रकांत भोईर, त्यांचे बाबा आमचे मित्र चंद्रकांत भोईर यांनी महानगरपालिका गाजवलेली होती, तो निवडे आज निवडून आले होते, त्यांच्याच वारसा हक्काने त्यांना उमेदवारी देण्याचा आम्ही ठरवलेला आहे. आणि माझ्या मते हीच खरी श्रद्धांजली आमच्या चंद्रकांत दादाला आम्ही शिवसेनेच्या वतीने देऊ आणि देऊ शकतो आणि देऊ अशी खात्री बाळगून येणाऱ्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांनी त्यांचं कार्य, त्यांचं प्रेम, यांची संघटनेबद्दल असलेली ओढ लक्षात ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांना पूर्ण कल्याणमधून निवडून आणायचं आहे. आणि त्यासाठी आपण सगळे झटणार आहोत. समस्त सगळे शिवसैनिक आहोत, कट्टर शिवसैनिक आहोत आपण. एक दोन ओळी माझ्या मनात उमजत आहेत. नव्या युगाच्या नव्या कुमारा टाका पाऊल पुढे. आम्ही साठीच्या पुढे गेलोय, आम्ही आता थकल्यासारखे झालोय, आता आमच्या तरुणांना वाव द्यायचा आहे. त्या हिशोबाने नव्या युगाच्या नव्या कुमारा टाका पाऊल पुढे, विश्वाचे हे विशाल अंगण तुमच्यासाठी रे आहे खुले, तुमच्यासाठी रे आहे खुले. या चार ओळींना, दोन ओळींना स्मरून आपण येणाऱ्या तरुणांना वाव देऊ आणि इथून निवडून आणू अशी आज चंद्रकांत भोईरदादांच्या चरणी नतमस्तक होऊन.